शेतकरी मित्रांनो नमस्कार. आता सध्या आंबा छाटणीचा प्रकार खूप जास्त चालू आहे आणि छाटणीची वेळ पण आहे. बऱ्याच ठिकाणी छाटणीची भरपूर कामं चालू आहेत. पण ज्यावेळेस आपण विविध भागात फिरतो, शेतकऱ्यांच्या बागेंना भेट देतो, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे जी छाटणी करणारी टीम असतात त्यामध्ये समजा दहाची टीम असेल तर त्यातली एक दोघं थोडीशी ज्यांना थोडीशीची माहिती आहे असे असतात आणि बाकीचे जे आहेत त्यांना बऱ्यापैकी डाळिंब छाटणीचा अनुभव जास्त असतो. त्यामुळं बऱ्याच ठिकाणी सरसकट छाटणी किंवा सरसकट शेंडे मारण्याचे प्रकार खूप जास्त होतात. म्हणजे ज्या ज्या फांद्या छाटणी करण्याची गरज नाही त्या फांद्याही काढल्या जातात आणि जी फांदी नको आहे काढायला ती फांदी काढली जाते आणि सरसकट शेंडे मारले जातात. म्हणजे जे अशा प्रकारे जे डो हे असतात प्रत्येक एक ना एक शेंडा मारला जातो. आता इथे एक आपण झाडाची छाटणी केली. आता छाटणी करत असताना आपण तुम्ही जर बघितलं तर त्याचा आता सेंटर ओपन केलं आहे, त्यानंतर हे विरळणी केली आहे. कारण नुसते शेंडे मारले असते तरी झाड असं सुटसुटीत दिसलं असतं, पण आपण विरळणी करून इथं फक्त दोन ते तीन फांद्या ठेवतोय. आणि छाटणी करत असताना फक्त चार गोष्टी लक्षात घ्यायच्या, त्या म्हणजे त्या त्या म्हणजे ज्यावेळेस आपलं झाड, आता हे जर झाड बघितलं, आता या शेतकऱ्यांना अगोदर छाटण्याची कल्पना नसल्यामुळे त्यांनी छाटणी जास्त काही केली नाही. आणि असे बऱ्याच ठिकाणी तुम्ही आता बघाल तर ज्या येळूच्या काट्या असतात त्या काट्याला आधार देऊन झाडं अशी सुतळीनं गोल बांधून ठेवली आहेत. पण आता आंब्यात झाडे काही वेल नाही ज्याला सुतळीनं बांधून ठेवू शकतो किंवा काठीचा आधार देऊ शकतो. आंबा हे वृक्ष आहे आणि ते स्वतःचं वजन स्वतः पेलू शकतं, फक्त त्याला आपल्याला व्यवस्थित ट्रेन करणं गरजेचं आहे. त्यासाठी आंबा लागवड केल्यानंतर प्रुनिंग फॉर ट्रेनिंग हे खूप महत्त्वाचं असतं आणि ते करण्याचं काम आता इथं चालू आहे. तर अशा वेळेस बऱ्याच वेळा थोडीशी हार्ड छाटणी पण होऊ शकते. तर हे झाड बघितलं तुम्ही तर हे पूर्ण आता आपण मोकळं केलं आहे. अशा प्रत्येक शेंड्यात हे तुम्ही बघितला, हे आपण छाटणी केली नाही, ह्या फांदी छाटणी केली नाही, ह्या फांदी छाटणी केली नाही, ह्या फांदी छाटणी केलेली नाही आहे. पण बऱ्याच ठिकाणी माझं ऑब्झर्वेशन आहे की प्रत्येक झाडाचा एक ना एक शेंडा, जसं डाळिंबाची आपण छाटणी करतो, प्रत्येक ना प्रत्येक शेंडा आपण टॉप करतो, टॉपिंग घेणे हा प्रकार असतो डाळिंबात, किंवा आतल्या वाळल्या फांद्या काढणे, तर तो प्रकार आंब्यात बऱ्याच ठिकाणी होतोय. त्यामुळे गरज नसतानाही बऱ्याचपैकी फांद्या काढल्या जातात. तर छाटणी करत असताना तुम्ही कोणाकडेही करून घ्या, स्वतः केलेली कधीही चांगली. तुम्ही चार पाच बागेंना भेट द्या, तिथलं स्ट्रक्चर बघून घ्या, स्वतः छाटणीचं तंत्रज्ञान शिकून घ्या आणि त्यानंतर तुम्ही लेबर लावून स्वतः करून घेतले तरी तुमचं फायद्याचं राहणार आहे. नाही तुम्ही जर असं फक्त कोणाला दिलं आणि तुम्हाला जर माहीत नसेल छाटणी का करतोय आपण, कशासाठी करतोय, तर मग कोणी येऊन काही करून तुमच्या बागेत गेलं तरी तुम्हाला कळणार नाही. त्या संदर्भात आपले छाटणीचे खूप सारे व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्र सुरज आवताडे या चॅनलवर आहेत. तुम्ही एकदा जावा, ते व्हिडिओ बघा.
आणि स्वतः एक दोन झाडाची छाटणी करा, तुमच्या लक्षात येईल. कारण फक्त व्हिडिओ पाहून किंवा कुठेतरी वाचून किंवा कोणाचं तरी ऐकून छाटणी करणं शक्य होत नाही. त्यासाठी जोपर्यंत आपण हातात कात्री घेत नाही तोपर्यंत आपल्याला छाटणीचं व्यवस्थित नॉलेज किंवा प्रॅक्टिकली माहिती मिळणार नाही. त्यासाठी स्वतः बागेत जावा, स्वतः एक दोन तीन झाडं छाटून घ्या. जे कोण तुमचे एक्सपर्ट असतील त्यांना त्याचे फोटो पाठवा आणि तुम्हीच ठरवा. समजा आज एक दोन वर्ष दोन झाडे तुम्ही छाटणी केली स्वतः, तर त्या छाटणी केल्यानंतर ती झाडं आता कशी झाली आहेत पुढच्या वर्षी किंवा सहा महिन्याने ते तुम्ही ऑब्झर्वेशन करा आणि त्या प्रकारे तुम्ही परत छाटणी घ्या. तर अशीच माहिती जर बघा बघायची असेल तर आपला शेतकरी मित्र सुरज आवताडे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.